आहेत त्यांना मदत केली जाणार नाही, अशा पद्धतीची भूमिका अनेक ठिकाणी घेताना पाहायला मिळाली.
मला वाटतं असं सगळीकडे होत आहे. मला वाटतं पण आमच्याकडे जे समजूतदार लोक आहेत की, कारण मी कालपासून लोकांना समजवतोय, मला वाटतं मातोश्रीला पण तेच चालू आहे. जे समजूतदार लोक आहेत की पक्षासाठी आणि मराठी माणसासाठी पुढे जायचं आहे, हे जी भावना घेऊन आम्ही उतरलोय ती समजणारी लोक खूप आहेत. ते फक्त त्यांचं मन व्यक्त करायला येतात आणि ते ठीक आहे, आम्ही ऐकायला तयार आहोत. पण बाकीच्या ठिकाणी जे भाजपचे कार्यालय फोडतायत किंवा नगरसेवक पळतायत, हे जे बघायला मिळतं ते आमच्याकडे बघायला मिळत नाही. कारण आमच्याकडे मराठी माणसासाठी लढणारी लोक आहेत आणि मला खात्री आहे की सोळा तारखेला तुम्हाला एक अभूतपूर्व रिझल्ट मिळेल.
ज्या लोकांनी बंडखोरी केलेली
सर, आज आज शेवटचा दिवस होता आज शेवटचा दिवस होता अ, अर्ज भरण्याचा.
सॉरी
नाशिक या ठिकाणी त्यांचे एबी फॉर्म पळवण्यात आले आणि संभाजीनगरमध्ये त्याचे इच्छुक उमेदवार होते, त्यांनी देखील आक्रोश केला की भाजपा आम्हाला देत नाहीये, जे नवीन पक्षात आले त्यांना देत आहे, पण जे निष्ठावंत आहेत त्यांना देत नाही उमेदवारी. अनेक महिला ज्या आहेत त्या चक्कर येऊन देखील पडलेल्या आहेत संभाजीनगरमध्ये. या
अश्रू अनावर झाले खरं तर.
नाही, मी मी दिवसभर बघत होतो, पण त्यांच्या पक्षाचं मी काय बोलायचं मला कळत नाही. कारण शेवटी त्यांचं कसं आहे की ते उमेदवार नाही बघत, ते त्यांच्याकडचे पैसे बघतात, माणूस बघतात, माणसाला देतात आणि मग त्या माणू तो माणूस जर निवडून आला तर येतो. त्याच्यामुळे आता लोकां लोकांनी ह्या निवडणुकीत मला वाटतं विचार करून मतदान केलं पाहिजे. कारण आता माहीम दादरमध्ये पण जे झालं ते पण तुम्हाला कळलं असेल, म्हणजे ती युतीची कृपा.
अमित सर, अनेक ठिकाणी बंडखोरी झाली आहे, तर त्यांच्याशी काही चर्चा वगैरे काही करणार आहात का?
अमितजी, आता प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होईल. काय नेमका मुद्दे?
अनेक अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे तर.
नाही, जे सोडून गेले ते सोळा तारखेला पछतावतील.
आता प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होईल. काय काय नेमके मुद्दे असतील, अ, कोणता मुद्दा तो करण्यात येईल? भाजप म्हणतं की मुंबईचा महापौर हा अ, हिंदू असेल.
मग मराठी माणूस हा हिंदू नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे का? मराठी माणूस हा